कुडपण रस्त्यावर पुन्हा दरड कोसळली आहे. पोलादपूर तालुक्यातील दोन गावांचा त्यामुळे संपर्क तुटलाय. रायगडमधून बातमी समोर येते. रायगडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे कुडपण रस्त्यावर पुन्हा दरड कोसळली आहे आणि यामुळे दोन गावांचा संपर्क तुटलाय. क्षेत्रपाल गाव हद्दीत ही दरड कोसळली आहे. मोठमोठ्या दगडी रस्त्यावर आल्यानं पोलादपूर कुडपण रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. तर कोकणामध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याचे प्रकार घडलेत. रायगडमध्ये आता कुडपण रस्त्यावर ही दरड कोसळलेली आहे आणि यावेळेस मोठमोठे खड्डे रस्त्यावर आल्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यामुळे कुडपण गावाचा संपर्क तुटलाय. पोलादपूर ते कुडपण हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर ही दरड कोसळली आहे. मोठमोठ्या दगडी रस्त्यावर आलेले आहेत, त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केलाय. परिणामी कुडपण गावाचा संपर्क तुटलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्या सोबत जोडलेत. अजेश, कुडपण रस्ता वाहतुकीसाठी बंद केलाय, कुडपण गावाचा त्यामुळे संपर्क तुटलाय.
निश्चितच जगदीश, आज पहाटेपासूनच पोलादपूर आणि महाड या दोन तालुक्यात अधूनमधून मुसळधार जो पाऊस आहे तो सुरू आहे आणि त्यामुळे कुटपण जो रस्ता आहे त्यावर भले मोठी दगड रस्त्याच्या मध्यभागी आल्याने हा रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. कुटपण आणि क्षेत्रपाल अशा दोन गावांचा जो संपर्क आहे ती पोलादपूर तालुक्याशी तुटला आहे. स्थानिकांच्या मदतीने या आता जी दगड आहे ती बाजूला करण्याचं काम सुरू आहे. या आधीही अशाच प्रकारची दरड आली होती, कारण सातत्याने घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. जगदीश.
धन्यवाद अजेश दिलेल्या या माहितीबद्दल.